Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महापालिका शाळांमध्ये आता माजी सैनिकांचा वॉच, आमदार महेश लांडगे यांच्या सूचनेची सकारात्मक अंमलबजावणी. बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण विभागाच्या सर्व शाळांमध्ये आता माजी सैनिकांना सुरक्षेसाठी तैनात करण्यात येणार आहे. महापालिका स्थायी समितीमध्ये संबंधित प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांच्या सूचनेवर प्रशासनानं सकारात्मक निर्णय घेतलाय. महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये करार तत्वावर कार्यरत असलेल्या तीनशे सत्तर सुरक्षा रक्षकांना कामातून कमी करून त्या ठिकाणी महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्कोचे सुरक्षा रक्षक नियुक्त करण्याचा प्रस्ताव महापालिका प्रशासनानं ठेवला होता. त्यामुळे कंत्राटी कामगारांच्या रोजगारावर कुऱ्हाड आली होती. दरम्यान भाजपा आमदार महेश लांडगे यांनी महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि प्रशासनाची सविस्तर चर्चा केली आणि कंत्राटी कामगारांचा रोजगार हिरावून घेऊ नये, तसेच प्रत्येक शाळेमध्ये एक माजी सैनिक तैनात करावा, त्यांच्या माध्यमातून सुरक्षेची जबाबदारी निश्चित करावी अशी सूचना करण्यात आली. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत आयुक्त शेखर सिंह यांनी आपला निर्णय मागे घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या एम के सिक्युरिटी, सैनिक intelligence security, crystal security, national security services या संस्थांच्या कामगारांना कर्तव्यातून मुक्त करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला होता. त्यामुळे तीनशे सत्तर कंत्राटी कामगार सुरक्षा रक्षकांच्या रोजगाराचा निर्माण झालेला प्रश्न आमदार महेश लांडगे यांनी मध्यस्थी करून सोडवला. त्यामुळे कंत्राटी कामगार वर्गानं आमदार लांडगे यांचे आभार मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.